शरयू सोनवणे मराठी मनोरंजन क्षेत्रातील एक प्रमुख आणि बहुआयामी व्यक्तिमत्व. यांचा जन्म मुंबई, महाराष्ट्र येथे राजेंद्र सोनवणे आणि माधवी सोनवणे यांच्या मध्यमवर्गीय कुटुंबात झाला, जिथे तिच्या कलात्मक आवडीला लहानपणापासूनच प्रोत्साहन मिळाले. तिची बहीण साय सोनवणे हिच्यासोबतचे घनिष्ठ नाते ती फेसबुक आणि इंस्टाग्रामसारख्या सोशल मीडियावर ॲट the rate Sharayu Sonawane ऑफिशियलवर share करते, जिथे तिच्या अधिकृत पेजला एक हजार आठशे पासष्टपेक्षा जास्त लाईक्स आणि एक लाख एकोणतीस हजारपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत, जे तिच्या साध्या स्वभावाला आणि कौटुंबिक क्षण, मालिकांच्या मागील दृश्ये, नृत्य व्हिडिओ आणि व्यावसायिक अपडेट्सना पसंती देतात. तिच्या इंस्टाग्रामवर नऊशे तेहतीसपेक्षा जास्त पोस्ट्स आहेत, ज्यात ती तिच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनातील झलक शेअर करते, जसे की तिचे फिटनेस रुटीन, योगा सेशन्स आणि नृत्याचे व्हिडिओ, जे तिच्या चाहत्यांना प्रेरणा देतात. तिचं शिक्षण जोगेश्वरी येथील श्रविक विद्यालयातून झाले, जिथे ती शालेय नाटक, नृत्य स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सक्रिय होती, ज्याने तिच्या अभिनय आणि नृत्याच्या कारकिर्दीचा पाया घातला. विशेषतः तिच्या भरतनाट्यम नृत्याच्या आवडीला, जे तिच्या हृदयात विशेष स्थान आहे आणि ती अजूनही त्याचा सराव करते. नंतर अंधेरी येथील भवन्स कॉलेजमधून उच्च शिक्षण घेताना तिने शैक्षणिक आणि कलात्मक आवडींचा समतोल साधला. कॉलेज नाट्य आणि नृत्य गटांमध्ये सहभाग घेऊन तिला व्यावसायिक प्रशिक्षण आणि मुंबईच्या कलाक्षेत्रात नेटवर्किंगच्या संधी मिळाल्या. तिने पदवी मिळवली, जी थेट अभिनयाशी संबंधित नसली तरी तिला शिस्त आणि व्यापक ज्ञान दिले, ज्याने तिच्या भूमिकांना खोली आणि सत्यता मिळाली. तिच्या शिक्षणाने तिला व्यक्तिमत्व विकास आणि आत्मविश्वास दिला, जे तिच्या अभिनयात दिसते. शरयूने दोन हजार पंधरामध्ये अमोल पाडवे दिग्दर्शित आतली बाटली फुटली या बालचित्रपटातून पदार्पण केले, ज्याने तिची भावनिक अभिनयाची प्रतिभा दाखवली. हा चित्रपट व्यावसायिक हिट नसला तरी तिला इंडस्ट्रीत ओळख मिळाली आणि मराठी सिनेमा आणि दूरदर्शनात पुढील संधी उघडल्या. त्यानंतर तिने दोन हजार एकोणीसमध्ये सूर सपाटा या संगीतमय नाट्यात सुरकीच्या भूमिकेत नृत्य आणि अभिनयाने कौटुंबिक प्रेक्षकांची मने जिंकली, ज्यात तिच्या एक्सप्रेसिव्ह अभिनयाची प्रशंसा झाली आणि चित्रपटाचा I M D B rating सात पॉईंट तीन आहे. आणि दोन हजार एकवीसमध्ये अलिप्तमध्ये गहन भावनिक भूमिका साकारली, ज्याने तिची अष्टपैलू अभिनेत्री म्हणून प्रतिष्ठा वाढवली. तिची I M D B profile N M one zero three five two nine nine ही मराठी कथाकथनाशी जोडलेली निवडक प्रकल्प दर्शवते, ज्यात तिच्या कलात्मक मूल्यांचा समावेश आहे. दूरदर्शनवर ती झी युवावरील प्रेम पॉयझन पंगामधून तरुण प्रेक्षकांपर्यंत पोहोचली, ज्यात तिच्या विनोदी आणि रिलेटेबल अभिनयाने लोकप्रियता मिळवली, ज्यात तिने करण बेंद्रेसोबत मुख्य भूमिका साकारली आणि तरुणाईच्या प्रेम, स्पर्धा आणि वैयक्तिक विकासाच्या थीम्सवर आधारित होती. आणि दोन हजार बावीस दोन हजार चोवीसमध्ये पिंकीचा विजय असोमधील पिंकीच्या मुख्य भूमिकेने ती घरोघरी पोहोचली. तिच्या आकांक्षी आणि धाडशी पात्राला समीक्षक आणि प्रेक्षकांनी दाद दिली, ज्यात तिच्या जीवनातील अडचणींवर मात करण्याच्या प्रवासाने वास्तविक जीवनाशी जोडले. यूट्यूब आणि फेसबुकवर तिच्या जीवनीय आणि जीवनशैलीच्या व्हिडिओला, उदाहरणार्थ Sharayu Sonawane biography, lifestyle, family, income, boyfriend, age, पिंकीचा विजय असो, मार्च दोन हजार चोवीस हजारो व्ह्यूज मिळाले.
सध्या ती दोन हजार चोवीसपासून झी मराठीवरील पारू मालिकेत पार्वती साकारत आहे, एक साधी मुलगी जी श्रीमंत कुटुंबातील गतिशीलता आणि सामाजिक अपेक्षांशी झुंजते, अहिल्याबाई होळकरांपासून प्रेरणा घेते. ही मालिका ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाचशे एकोणऐंशी प्लस भागांसह यशस्वी आहे. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये झी मराठी उत्सव नाट्यांच्या पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट मुलगी, झी फाईव्ह पॉप्युलर कॅरेक्टर, सर्वोत्कृष्ट मालिका आणि सर्वोत्कृष्ट कुटुंब यांसारखे पुरस्कार मिळाले. तिची प्रसाद जावळे, आदित्य आणि मुग्धा कर्णिक अहिल्यादेवींसोबतची केमिस्ट्री आणि सण, उत्सव, नृत्याचा समावेश तिच्या सोशल मीडियावर दिसतो, ज्यात नऊवारी साडीतील पोस्ट, मकर संक्रांती, अक्षय तृतीया यांसारखे सण आणि तिचे पारंपरिक नृत्य दाखवले जातात. वैयक्तिक आयुष्यात तिने दोन हजार तेवीसमध्ये दिग्दर्शक जयंत लाडे यांच्याशी साखरपुडा आणि दोन हजार चोवीसमध्ये लग्न केले. त्यांच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त लाल नऊवारी साडीतील लग्नाचे फोटो शेअर केले, जे लोकसत्ता आणि इतर मराठी माध्यमात व्हायरल झाले. लग्नानंतर त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये आंतरराष्ट्रीय सहलीची योजना केली होती, पण पारू मालिकेमुळे ती रद्द झाली. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी पंढरपूर मंदिराला भेट दिली, तिची सांस्कृतिक आणि आध्यात्मिक बांधिलकी दर्शवते. तिच्या लग्नापूर्वीच्या प्रेमकथांबद्दल यूट्यूब जीवनीत चर्चा होते, पण ती गोपनीयता राखते, व्यावसायिक यशावर लक्ष केंद्रित करते आणि तिच्या चाहत्यांना प्रेरणा देते. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याण्णवला जन्मली. दोन हजार पंचवीसमध्ये ती तीस वर्षांची आहे किंवा सत्तावीस स्रोतानुसार. कारकीर्द आणि वैयक्तिक आयुष्य सांभाळते. महाड येथील मंगलागौड आणि नृत्यस्पर्धामध्ये सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सहभागी होते, ज्यात तिने मुख्य अतिथी म्हणून हजेरी लावली. तिच्या सोशल मीडियावरती व्यायाम, योगा, प्रवास आणि चाहत्यांशी संवाद साधते. तिच्या साध्या पण ग्लॅमरस व्यक्तिमत्वाला चाहते सुंदर म्हणतात आणि तिच्या फिटनेस रुटीनमुळे तिची शारीरिक तंदुरुस्ती उत्तम आहे. ती सिनोफायलिस्ट आहे, म्हणजे तिला कुत्र्यांची आवड आहे आणि ती त्यांच्याशी संबंधित पोस्ट शेअर करते. तिला पारूसाठी दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट मुलगी, झी फाईव्ह पॉप्युलर कॅरेक्टर आणि दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार मिळाले, ज्यात तिच्या आईने तिला पुरस्कार दिला, जो एक भावनिक क्षण होता. मराठी स्टार्स, लोकमत आणि खबरझ यांसारख्या पोर्टल्सवर तिची जीवनी मराठी संस्कृती आणि महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणारी म्हणून सादर केली जाते. तिच्या पुरस्कारांमध्ये झी मराठी अवॉर्ड्समध्ये पारूने अनेक श्रेणींमध्ये जिंकले, जसे सर्वोत्कृष्ट आई मुग्धा कर्णिक, सर्वोत्कृष्ट मुलगा प्रसाद जावळे. तिच्या कुटुंबाशी, जिथे तिचे पालक आणि बहीण यांच्याशी असलेले नाते ती मुलाखती आणि पोस्ट्समध्ये व्यक्त करते. तिच्या यशामागे त्यांचे समर्थन आहे. तर जयंत लाडे यांच्याशी लग्न हे तिच्या मूल्यांशी जोडणारे सहाय्यक नाते आहे, ज्यात दोघेही मनोरंजन क्षेत्रातील आहेत आणि एकमेकांच्या कारकिर्दीला प्रोत्साहन देतात. तिच्या यूट्यूब चॅनलवरती दैनंदिन दिनचर्या, मालिकांमागील गोष्टी, नृत्य ट्युटोरियल्स आणि वैयक्तिक अनुभव शेअर करते. तिच्या कमाईचा तपशील गुप्त असला तरी अभिनय, जाहिराती, सोशल मीडिया सहकार्य आणि ब्रँड एन्डॉर्समेंट्समुळे तिची नेटवर्थ अंदाजे एक कोटी रुपये आहे, जे तिच्या वाढत्या लोकप्रियतेचे द्योतक आहे.
तिच्या I M D B प्रोफाईलवर तिची अष्टपैलू अभिनेत्री आणि नर्तिका म्हणून नोंद आहे. तिच्या भूमिका भावनिक द खोली आणि सांस्कृतिक सत्यता दर्शवतात. चाहत्यांच्या फेसबुक पेजवर तिच्या कामाची प्रशंसा होते आणि एक्सवर तिच्या पारुमालिकेशी संबंधित पोस्ट्स व्हायरल होतात, जसे की महाड इव्हेंट्स आणि मालिकेचे एपिसोड अपडेट्स. यूट्यूब जीवनी तिच्या लग्नापूर्वीच्या प्रेमकथांबद्दल चर्चा करते, पण ती गोपनीयता राखते, व्यावसायिक यशावर लक्ष केंद्रित करते आणि तिच्या चाहत्यांना प्रेरणा देते. झी मराठी अवॉर्ड्समध्ये पारूने अनेक पुरस्कार जिंकले. दोन हजार चोवीस हे तिच्या कारकिर्दीचे शिखर होते, ज्यात तिने भावनिक भाषण दिले आणि तिच्या आईला श्रेय दिले. तिच्या भूमिकांमध्ये मकर संक्रांती, अक्षय तृतीया यांसारखे सण आणि नृत्याचा समावेश आहे, जे तिच्या खऱ्या नृत्य पार्श्वभूमीवर आधारित आहे आणि ती भरतनाट्यमसारख्या शास्त्रीय नृत्याचे प्रदर्शन करते. दोन हजार पंचवीसमध्ये तिने सहकाऱ्यांच्या लग्नावर शुभेच्छा दिल्या, तिचा उबदार आणि मैत्रीपूर्ण स्वभाव दर्शवला, तसेच तिच्या मालिकांच्या क्रॉसओव्हर इव्हेंट्समध्ये भाग घेतला. ग्लॅमर असूनही ती रिलेटेबल आहे. तिची जीवनी ही केवळ यशाची नव्हे, तर मराठी मनोरंजन विश्वातील चिकाटीची, सांस्कृतिक वारशाची आणि महिला सक्षमीकरणाची कथा आहे, ज्यात ती अहिल्याबाई होळकरांसारख्या ऐतिहासिक व्यक्तिमत्वांपासून प्रेरणा घेते आणि तिच्या भूमिकेतून श्रीशक्ती दाखवते. तिच्या भविष्यातील प्रकल्पात अधिक चित्रपट आणि मालिका अपेक्षित आहेत, ज्यात तिच्या नृत्य आणि अभिनयाच्या प्रतिभेचा अधिक उपयोग होईल. तिच्या चाहत्यांना तिच्या पुढील अपडेटची उत्सुकता आहे आणि ती मराठी इंडस्ट्रीतील एक उभरती तारका म्हणून ओळखली जाते. शरयू सोनवणे मराठी मनोरंजन क्षेत्रातील एक प्रमुख आणि बहुआयामी व्यक्तिमत्व. यांचा जन्म मुंबई, महाराष्ट्र येथे राजेंद्र सोनवणे आणि माधवी सोनवणे यांच्या मध्यमवर्गीय कुटुंबात झाला, जिथे तिच्या कलात्मक आवडीला लहानपणापासूनच प्रोत्साहन मिळाले. तिची बहीण साय सोनवणे हिच्यासोबतचे घनिष्ठ नाते ती फेसबुक आणि इंस्टाग्रामसारख्या सोशल मीडियावर ॲट the rate Sharayu Sonawane ऑफिशियलवर share करते, जिथे तिच्या अधिकृत पेजला एक हजार आठशे पासष्टपेक्षा जास्त लाईक्स आणि एक लाख एकोणतीस हजारपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत, जे तिच्या साध्या स्वभावाला आणि कौटुंबिक क्षण, मालिकांच्या मागील दृश्ये, नृत्य व्हिडिओ आणि व्यावसायिक अपडेट्सना पसंती देतात. तिच्या इंस्टाग्रामवर नऊशे तेहतीसपेक्षा जास्त पोस्ट्स आहेत, ज्यात ती तिच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनातील झलक शेअर करते, जसे की तिचे फिटनेस रुटीन, योगा सेशन्स आणि नृत्याचे व्हिडिओ, जे तिच्या चाहत्यांना प्रेरणा देतात. तिचं शिक्षण जोगेश्वरी येथील श्रविक विद्यालयातून झाले, जिथे ती शालेय नाटक, नृत्य स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सक्रिय होती, ज्याने तिच्या अभिनय आणि नृत्याच्या कारकिर्दीचा पाया घातला. विशेषतः तिच्या भरतनाट्यम नृत्याच्या आवडीला, जे तिच्या हृदयात विशेष स्थान आहे आणि ती अजूनही त्याचा सराव करते. नंतर अंधेरी येथील भवन्स कॉलेजमधून उच्च शिक्षण घेताना तिने शैक्षणिक आणि कलात्मक आवडींचा समतोल साधला. कॉलेज नाट्य आणि नृत्य गटांमध्ये सहभाग घेऊन तिला व्यावसायिक प्रशिक्षण आणि मुंबईच्या कलाक्षेत्रात नेटवर्किंगच्या संधी मिळाल्या. तिने पदवी मिळवली, जी थेट अभिनयाशी संबंधित नसली तरी तिला शिस्त आणि व्यापक ज्ञान दिले, ज्याने तिच्या भूमिकांना खोली आणि सत्यता मिळाली. तिच्या शिक्षणाने तिला व्यक्तिमत्व विकास आणि आत्मविश्वास दिला, जे तिच्या अभिनयात दिसते.
शरयूने दोन हजार पंधरामध्ये अमोल पाडवे दिग्दर्शित आतली बाटली फुटली या बालचित्रपटातून पदार्पण केले, ज्याने तिची भावनिक अभिनयाची प्रतिभा दाखवली. हा चित्रपट व्यावसायिक हिट नसला तरी तिला इंडस्ट्रीत ओळख मिळाली आणि मराठी सिनेमा आणि दूरदर्शनात पुढील संधी उघडल्या. त्यानंतर तिने दोन हजार एकोणीसमध्ये सूरसपाटा या संगीतमय नाट्यात सुरकीच्या भूमिकेत नृत्य आणि अभिनयाने कौटुंबिक प्रेक्षकांची मने जिंकली, ज्यात तिच्या एक्सप्रेसिव्ह अभिनयाची प्रशंसा झाली आणि चित्रपटाचा I M D B rating सात पॉईंट तीन आहे. आणि दोन हजार एकवीसमध्ये अलिप्तमध्ये गहन भावनिक भूमिका साकारली, ज्याने तिची अष्टपैलू अभिनेत्री म्हणून प्रतिष्ठा वाढवली. तिची I M D B profile N M one zero three five two nine nine ही मराठी कथाकथनाशी जोडलेली निवडक प्रकल्प दर्शवते, ज्यात तिच्या कलात्मक मूल्यांचा समावेश आहे. दूरदर्शनवर ती झी युवावरील प्रेम पॉयझन पंगामधून तरुण प्रेक्षकांपर्यंत पोहोचली, ज्यात तिच्या विनोदी आणि रिलेटेबल अभिनयाने लोकप्रियता मिळवली, ज्यात तिने करण बेंद्रेसोबत मुख्य भूमिका साकारली आणि तरुणाईच्या प्रेम, स्पर्धा आणि वैयक्तिक विकासाच्या थीम्सवर आधारित होती. आणि दोन हजार बावीस दोन हजार चोवीसमध्ये पिंकीचा विजय असोमधील पिंकीच्या मुख्य भूमिकेने ती घरोघरी पोहोचली. तिच्या आकांक्षी आणि धाडशी पात्राला समीक्षक आणि प्रेक्षकांनी दाद दिली, ज्यात तिच्या जीवनातील अडचणींवर मात करण्याच्या प्रवासाने वास्तविक जीवनाशी जोडले. यूट्यूब आणि फेसबुकवर तिच्या जीवनीय आणि जीवनशैलीच्या व्हिडिओला, उदाहरणार्थ Sharayu Sonawane biography, lifestyle, family, income, boyfriend, age, पिंकीचा विजय असो, मार्च दोन हजार चोवीस हजारो व्ह्यूज मिळाले. सध्या ती दोन हजार चोवीसपासून झी मराठीवरील पारू मालिकेत पार्वती साकारत आहे, एक साधी मुलगी जी श्रीमंत कुटुंबातील गतिशीलता आणि सामाजिक अपेक्षांशी झुंजते, अहिल्याबाई होळकरांपासून प्रेरणा घेते. ही मालिका ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाचशे एकोणऐंशी प्लस भागांसह यशस्वी आहे. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये झी मराठी उत्सव नाट्यांच्या पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट मुलगी, झी फाईव्ह पॉप्युलर कॅरेक्टर, सर्वोत्कृष्ट मालिका आणि सर्वोत्कृष्ट कुटुंब यांसारखे पुरस्कार मिळाले. तिची प्रसाद जावळे, आदित्य आणि मुग्धा कर्णिक अहिल्यादेवींसोबतची केमिस्ट्री आणि सण, उत्सव, नृत्याचा समावेश तिच्या सोशल मीडियावर दिसतो, ज्यात नऊवारी साडीतील पोस्ट, मकर संक्रांती, अक्षय तृतीया यांसारखे सण आणि तिचे पारंपरिक नृत्य दाखवले जातात. वैयक्तिक आयुष्यात तिने दोन हजार तेवीसमध्ये दिग्दर्शक जयंत लाडे यांच्याशी साखरपुडा आणि दोन हजार चोवीसमध्ये लग्न केले. त्यांच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त लाल नऊवारी साडीतील लग्नाचे फोटो शेअर केले, जे लोकसत्ता आणि इतर मराठी माध्यमात व्हायरल झाले. लग्नानंतर त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये आंतरराष्ट्रीय सहलीची योजना केली होती, पण पारू मालिकेमुळे ती रद्द झाली. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी पंढरपूर मंदिराला भेट दिली, तिची सांस्कृतिक आणि आध्यात्मिक बांधिलकी दर्शवते. तिच्या लग्नापूर्वीच्या प्रेमकथांबद्दल यूट्यूब जीवनीत चर्चा होते, पण ती गोपनीयता राखते, व्यावसायिक यशावर लक्ष केंद्रित करते आणि तिच्या चाहत्यांना प्रेरणा देते. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याण्णवला जन्मली. दोन हजार पंचवीसमध्ये ती तीस वर्षांची आहे किंवा सत्तावीस स्रोतानुसार. कारकीर्द आणि वैयक्तिक आयुष्य सांभाळते. महाड येथील मंगलागौड आणि नृत्यस्पर्धामध्ये सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सहभागी होते, ज्यात तिने मुख्य अतिथी म्हणून हजेरी लावली.
तिच्या सोशल मीडियावरती व्यायाम, योगा, प्रवास आणि चाहत्यांशी संवाद साधते. तिच्या साध्या पण ग्लॅमरस व्यक्तिमत्वाला चाहते सुंदर म्हणतात आणि तिच्या फिटनेस रुटीनमुळे तिची शारीरिक तंदुरुस्ती उत्तम आहे. ती सिनोफायलिस्ट आहे, म्हणजे तिला कुत्र्यांची आवड आहे आणि ती त्यांच्याशी संबंधित पोस्ट शेअर करते. तिला पारूसाठी दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट मुलगी, झी फाईव्ह पॉप्युलर कॅरेक्टर आणि दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार मिळाले, ज्यात तिच्या आईने तिला पुरस्कार दिला, जो एक भावनिक क्षण होता. मराठी स्टार्स, लोकमत आणि खबरझ यांसारख्या पोर्टल्सवर तिची जीवनी मराठी संस्कृती आणि महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणारी म्हणून सादर केली जाते. तिच्या पुरस्कारांमध्ये झी मराठी अवॉर्ड्समध्ये पारूने अनेक श्रेणींमध्ये जिंकले, जसे सर्वोत्कृष्ट आई मुग्धा कर्णिक, सर्वोत्कृष्ट मुलगा प्रसाद जावळे. तिच्या कुटुंबाशी, जिथे तिचे पालक आणि बहीण यांच्याशी असलेले नाते ती मुलाखती आणि पोस्ट्समध्ये व्यक्त करते. तिच्या यशामागे त्यांचे समर्थन आहे. तर जयंत लाडे यांच्याशी लग्न हे तिच्या मूल्यांशी जोडणारे सहाय्यक नाते आहे, ज्यात दोघेही मनोरंजन क्षेत्रातील आहेत आणि एकमेकांच्या कारकिर्दीला प्रोत्साहन देतात. तिच्या यूट्यूब चॅनलवरती दैनंदिन दिनचर्या, मालिकांमागील गोष्टी, नृत्य ट्युटोरियल्स आणि वैयक्तिक अनुभव शेअर करते. तिच्या कमाईचा तपशील गुप्त असला तरी अभिनय, जाहिराती, सोशल मीडिया सहकार्य आणि ब्रँड एन्डॉर्समेंट्समुळे तिची नेटवर्थ अंदाजे एक कोटी रुपये आहे, जे तिच्या वाढत्या लोकप्रियतेचे द्योतक आहे. तिच्या I am D B प्रोफाईलवर तिची अष्टपैलू अभिनेत्री आणि नर्तिका म्हणून नोंद आहे. तिच्या भूमिका भावनिक द खोली आणि सांस्कृतिक सत्यता दर्शवतात. चाहत्यांच्या फेसबुक पेजवर तिच्या कामाची प्रशंसा होते आणि एक्सवर तिच्या पारुमालिकेशी संबंधित पोस्ट्स व्हायरल होतात, जसे की महाड इव्हेंट्स आणि मालिकेचे एपिसोड अपडेट्स. यूट्यूब जीवनी तिच्या लग्नापूर्वीच्या प्रेमकथांबद्दल चर्चा करते, पण ती गोपनीयता राखते, व्यावसायिक यशावर लक्ष केंद्रित करते आणि तिच्या चाहत्यांना प्रेरणा देते. झी मराठी अवॉर्ड्समध्ये पारूने अनेक पुरस्कार जिंकले. दोन हजार चोवीस हे तिच्या कारकिर्दीचे शिखर होते, ज्यात तिने भावनिक भाषण दिले आणि तिच्या आईला श्रेय दिले. तिच्या भूमिकांमध्ये मकर संक्रांती, अक्षय तृतीया यांसारखे सण आणि नृत्याचा समावेश आहे, जे तिच्या खऱ्या नृत्य पार्श्वभूमीवर आधारित आहे आणि ती भरतनाट्यमसारख्या शास्त्रीय नृत्याचे प्रदर्शन करते. दोन हजार पंचवीसमध्ये तिने सहकाऱ्यांच्या लग्नावर शुभेच्छा दिल्या, तिचा उबदार आणि मैत्रीपूर्ण स्वभाव दर्शवला, तसेच तिच्या मालिकांच्या क्रॉसओव्हर इव्हेंट्समध्ये भाग घेतला. ग्लॅमर असूनही ती रिलेटेबल आहे. तिची जीवनी ही केवळ यशाची नव्हे, तर मराठी मनोरंजन विश्वातील चिकाटीची, सांस्कृतिक वारशाची आणि महिला सक्षमीकरणाची कथा आहे, ज्यात ती अहिल्याबाई होळकरांसारख्या ऐतिहासिक व्यक्तिमत्वांपासून प्रेरणा घेते आणि तिच्या भूमिकेतून स्त्रीशक्ती दाखवते. तिच्या भविष्यातील प्रकल्पात अधिक चित्रपट आणि मालिका अपेक्षित आहेत, ज्यात तिच्या नृत्य आणि अभिनयाच्या प्रतिभेचा अधिक उपयोग होईल. तिच्या चाहत्यांना तिच्या पुढील अपडेटची उत्सुकता आहे आणि ती मराठी इंडस्ट्रीतील एक उभरती तारका म्हणून ओळखली जाते.